या भारतामध्ये तीर्थिक लोक बौद्ध भिक्षूंना घाबरत असत, इतके तर्कनिष्ठ होते. आणि त्या लोकांची अशी संकल्पना होती, जो बौद्ध भिक्षूला हरवतो तोच विद्वान, तोच ज्ञानी, तोच ज्ञानी असं ते मानायचे. म्हणजे इतके ते घाबरायचे. तुम्ही तीर्थिकांचं गौतमीचं न्यायशास्त्र बघा आणि बौद्ध परंपरेमधलं दिग्नाग आणि धर्मकीर्ती यांचं न्यायशास्त्र बघा, किती फरक आहे. ते लोक काय सांगतात हे बोलायला वेळ नाही, कारण आता आपण एंडला आलेलो आहोत आणि ह्या तात्विक गोष्टी बोलणं म्हणजे तुमचा वेळ अपव्यय होणं, आणि एवढं काय मी बोलणार पण नाही, कारण कधी आपण बघू पुढे नंतरनी. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, तुम्हाला तर्कशास्त्र माहीत असलं पाहिजे. न्यायशास्त्र वाचा तुम्ही, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल ज्ञान कसं प्राप्त होतं, ज्ञान कशाला कश म्हणतात, ज्ञानाचा आधार काय, ज्ञानाचे किती प्रकार व्यवहारिक आहेत, परमार्थिक किती प्रकार आहेत, हे सगळं विश्लेषण ज्ञान तर्काच्या आधारावर ज्ञानाचं दिग्नाग आणि धर्मकीर्तीने मांडलं न्यायशास्त्रामध्ये. ते आपल्या मुलांना आपण शिकवलं पाहिजे. स्कूल, कॉलेज, युनिव्हर्सिटीमध्ये हे न्यायशास्त्र शिकवत नाही. आणि मग आपण आपल्या मुलाला शिकवलं तर मुलं बुद्धिवान होतील. आपण जर तर्कनिष्ठ शिकलो तर बाबासाहेब म्हणतात की बुद्धांची जी शिकवण आहे ती तर्काने घासून घ्या, आणि ज्याला तर्कशास्त्रच माहित नाही तर कसं काय घासून घेईल. भगवान बुद्धांचं सगळे उपदेश तर्कनिष्ठ असायचे. तुम्ही कालामाला दिलेला उपदेश बघा, त्या ठिकाणी तर बुद्ध असं म्हणतात कालमाला की जेवढे काही तुमच्याकडे समान ब्राह्मण येतात आणि ते म्हणतात की आम्हाला अशा अशा प्रकारचं उपदेश करतात, कुणाचं मानायचं? तेव्हा भगवान बुद्ध एक शब्द वापरतात, ते खूप महत्वाचा शब्द, तेवढाच ठेवतो मी. ते म्हणतात, एखादी गोष्ट तर्काने जरी स्पष्ट होत असेल तरी मानू नका. तुम्ही पहा, तर्काच्या पलीकडे भगवान बुद्ध गेलेले आणि भगवान बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं ते विकल्प ज्ञान नाही, ते फक्त बुद्धीचं ज्ञान नाही, बुद्धीच्या परे निर्विकल्प ज्ञान आहे. लक्षात ठेवा, म्हणजे बुद्धी आपली तर्कनिष्ठ असते. भगवान बुद्धांचं ज्ञान बोधी तर्काच्याही पलीकडे, त्या ज्ञानाला नाव आहे निर्विकल्प. तिथं विकल्प नाही, तिथं शब्द नाही. आणि म्हणून तर भगवान बुद्धांना पहिला प्रश्न पडला, मला जे ज्ञान झालेलं आहे ते कुणाला समजेल? आणि मग भगवान बुद्ध म्हणतात, हे समजण्यासाठी बुद्धिवान लोक लागतील. अलार कालाम राम उदक पुत्त, त्यांना ते आठवतात, हे बुद्धिवान लोक होते. आणि नंतर त्या पाच लोकांना आठवतात आणि मग तिथं जाऊन सारनाथला पहिलं धम्मचक्र प्रवर्तन ते करतात. म्हणून या एक ही गोष्ट लक्षात ठेवा, हा मार्ग बुद्धिवान लोकांचा मार्ग आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला म्हटलं की आपण जे धम्म दीक्षा घेतोय, धम्म स्वीकारतोय, की तुम्हाला सगळ्यांना या मार्गाने तुमचं कल्याण करायचं आहे. आणि कल्याण तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण बुद्धीचा विकास करू, अन्यथा नाही. आणि म्हणून बाबासाहेबांच्या या चळवळीमध्ये आपल्या सगळ्यांची सगळ्यांची जी मूळ भूमिका आहे, अभ्यास करणं, तर्कनिष्ठ होणं, विज्ञाननिष्ठ होणं, ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. बाबासाहेबांनी आणखीन एक आपल्याला निर्देश केला की भगवान बुद्धांची शिकवण विज्ञानाच्या कसोटीवर उतरावा. पुनर्जन्माची संकल्पना, कर्मसिद्धांची संकल्पना बाबासाहेब आंबेडकरांनी पहा त्या ठिकाणी काय केलेलं आहे. अनुवंशिकता याच्या आधारावर कर्मसिद्धांत स्पष्ट केला. त्याचप्रमाणे पुनर्जन्म आणि अनुवंशिकता याची सांगड घालून बाबासाहेब त्या ठिकाणी बोलतात. हे कसं, हे सगळं करायला पाहिजे आपल्याला. नुसतं वरचं वरचं बोलून नाही चालणार आपल्याला. भगवान बुद्धांचा जो तात्विक भाग आहे, भगवान बुद्धांना एक धार्मिक स्वरूपाने बघू नका, भगवान बुद्धांना एक सुपर सायंटिस्ट म्हणून बघा, मग तुम्हाला कळेल. ते अणुपरमाणूच्याही पलीकडे गेले. भगवान बुद्धांचं तत्वज्ञान म्हणतो बाबासाहेबांनी बुद्धांनी त्याच्या धम्मामध्ये म्हटलं एकोणीसव्या शतकामध्ये बुद्धांचा विजय झाला. असं का बोलले ते? त्याचं कारण काय होतं? एकोणीसव्या शतकापर्यंत सगळे दर्शनशास्त्री वैज्ञानिक काय म्हणायचे? हे जग अणुपरमाणूंनी बनलेलं आहे. परंतु बुद्ध त्यावेळेला अडीच हजार वर्षापूर्वी बुद्ध म्हणाले की अणुपरमाणू सुद्धा शाश्वत नाही. योगाचाराची भूमिका वाचा. जे योगाचार नावाचा एक बौद्ध धर्मातील तत्वज्ञानातील एक भाग आहे, माध्यमिकाची भूमिका वाचा. आणि बाबासाहेब म्हणतात की एकोणीसव्या शतकात बुद्धांचा विजय झाला. म्हणजे एकोणीसव्या शतकामध्ये क्वांटम थेरी जेव्हा क्वांटम फिजिक्स जेव्हा आलं तेव्हा लक्षात आलं की भौतिक शास्त्राची पुढची पायरी जे विकसनिक पायरी आणखी सूक्ष्म अधिक सूक्ष्म, तर अणुपरमाणू सुद्धा यांचंही अस्तित्व राहिलं नाही. म्हणजे भगवान बुद्धाने अडीच हजार वर्षापूर्वी जे बोललेलं होतं ते एकोणीसव्या शतकामध्ये शक्य झाले. म्हणून बाबासाहेब म्हणतात की भगवान बुद्धांचा एकोणीसव्या शतकामध्ये विजय झाला. तुम्हाला खूप मोठा आणि व्यवस्थित तत्वज्ञानी आणि वैज्ञानिक असा धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. बाकीच्या लोकांशी वाद विवाद याच्यात करण्यात घालू नका. बाबासाहेबांना दोन स्वप्न होती, हे बरोबर आहे. एक स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं, पण तो कसा होईल? त्यांच्याच भाषणात ते म्हणतात, ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलाय त्यांचा आदर्श या भारतात निर्माण झाला पाहिजे, तर बाकीची जाती अन्य जातीचे लोक स्वीकार करतील. तुमचा जर आदर्श निर्माण नाही झाला तर बाकीचे लोक कसे येतील? आणि म्हणून पहिली गोष्ट तुम्हाला टार्गेट आहे, ज्यांनी धम्मदीक्षा घेतलेली आहे त्यांचा आदर्श या भारतात निर्माण झाला पाहिजे, तेव्हा भारत बौद्धमय होईल, हे लक्षात ठेवा. आणि दुसरं त्यांचं एक स्वप्न आहे, आणि ते स्वप्न होतं हे जग धम्मराज्य बनवणं. हे साधं काम नाही. बाबासाहेबांच्या संकल्पना, बाबासाहेबांच्या कल्पना ह्या वास्तविक आहे, नुसतं कल्पनेत हवेत भर भरारी मारणारे ते नव्हते. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी बुद्ध धम्माचा अभ्यास करा, बाबासाहेबांच्या विचारांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि ते त्याच्या पद्धतीने समाज घडवण्याचा आपण सगळे प्रयत्न केला पाहिजे. आपल्यामध्ये अनेक संघटना जरूर करा, अनेक संघटना बनवा, काही प्रॉब्लेम नाही, पण त्या जातीसारखं वर्तन करू नका, ती मानसिकता आपल्यात नको आहे.
एक संघटना दुसऱ्या संघटनेला बोलत नाही, एक संघटना दुसऱ्या संघटनेला. अरे आपण सगळे thoughts of Ambedkar, thoughts of Buddha आहोत ना, कसला प्रॉब्लेम आहे? थॉट्स एकच आहेत. संघटना त्या धर्मदायित्वासाठी राहतात ना, त्याच्यासाठी वाद आणि विवाद करायचा त्या संघटनेचा या संघटनेचा, म्हणजे ही कुठली मानसिकता आहे? जातीची मानसिकता आहे, ती घालवली पाहिजे आपल्याला. आणि ती घालवली नाही, आपण वैचारिक भूमिका, वैचारिक वारसा आपल्याकडे असला पाहिजे. आणि ह्या जग बदलण्याचं काम तुमच्याकडे दिलेलं आहे, म्हणून तुम्हाला खूप सावध राहून काम करायला लागेल. मी विशेष करून भंते राहुल यांना धन्यवाद देईन की त्यांनी धम्म परिषद या ठिकाणी आयोजित केली आणि सर्व भंतेगणांना या ठिकाणी बोलवलं, आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं. आणि विशेष करून मी तुम्हाला पुन्हा तुमचं आभार मानतो, धन्यवाद देतो तुम्हाला, कारण तुम्ही एवढा वेळ बसलेला आहात. तुम्ही खूप माझा एक संक्षिप्त उपदेश ऐकला, त्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Bhim.